आज मी तुम्हाला दाखवणार आहे टिफिनसाठी म्हणजेच लंच बॉक्ससाठी अगदी अगदी झटकीपट अशी होणारी छान चवदार अशी बटाट्याची पिवळीची सुकी भाजी. खूप छान भाजी लागते.
बनवायची पद्धत आणि लागणारं साहित्यसुद्धा खूप कमी आहे आणि कमी वेळामध्ये भाजी तयार होती. तर चला बघूया याला लागणारं साहित्य, बनवायची कृती. आणि आजची ही बटाट्याची आपली साधी सिंपल भाजी जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन छान छान असे सिंपल रेसिपी बघण्यासाठी. तिकडे बघू शकता छान अशी मस्त भाजी तयार झाली आहे. तर चला बघूया आपण ह्याला बनवायची कृती. <clears throat> तर इकडे मी एका पॅनमध्ये तेल तापत ठेवले. आता आपल्याला बटाट्याची सुकी भाजी बनवायची, म्हणजे आपल्याला रस्सा वगैरे काही करायचे नाही. तर थोडंसं तेल तापलं की याच्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं टाकायची. हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये अद्रक लसूण थोडंसं किंचित कट करून टाकलं तरी चांगली चव येईल. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे टाकलेत आणि अर्धा चमचा राई टाकलेले आहे, कारण राई आणि जिरेची तडका जो असतो ना तो खूप छान असतो. तर राई जिरे कढीपत्त्यासोबत सर्वप्रथम परतून घ्यायचे आणि मग थोडंसं परतून झालं की मग आपण ह्याच्यामध्ये काही साहित्य कट करून घेतलेलं आहे. इकडे बघू शकता एक बारीक चिरलेला कांदा मी कट करून घेतला आहे, तो याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या, जास्त नाही टाकायच्या, थोड्याशा टाकायच्या. हे बघू शकता थोड्या टाकायच्या, कारण की अगदी स्पायसी नको आहे आपल्याला. बटाट्याची भाजी थोडीशी कमी तिखट असलेली छान लागते. आता हे गरम तेलामध्ये छान राई जिऱ्यासोबत आणि मिरची कांदा मस्त परतून घ्यायचा आहे. थोडासा याचा रंग चेंज होईपर्यंत आणि जरासा याचा कच्चापणा निघेपर्यंत याला परतून घ्यायचं नॉर्मल गॅसवर, म्हणजे कमी गॅसवर. थोडंसं परतून झालं की मग आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर आपण थोडंसं एक टमाटर जे कट करून ठेवलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचासुद्धा थोडासा टमाट्याचा कच्चापणा निघेपर्यंत ह्याला थोडं फ्राय करायचं. मंदाचेवर प्रोसेस करायची सगळी, फास्ट गॅस हाय फ्लेम नाही ठेवायची, नाही तर काय होऊन सगळे मसाले आपले लगेच करपले जातील. हे छान असं थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. इकडे बघू शकता तुम्ही ह्या स्टेजवर ना थोडेसे बटाट्या म्हणजे बटाट्याची भाजी तर आहेच, पण त्यासोबत जर तुम्ही हिरवे वाटाणे टाकले ना ह्या स्टेजवर तर थोडेसे फ्राय होऊन पण निघतील आणि मस्त भाजीला एक चांगला लुक येतो. आणि नाही टाकलं तरी सिम्पल ही भाजी खूप छान लागते. तर आता मंद आचेवर मी थोडीशी हळद टाकते. बटाट्याची भाजी करता वेळेस नेहमी लक्षात ठेवा, अगदी जास्त माल मसाले म्हणजे आपले डेलीचे मसाले टाकायचे नाहीत. हळदीचा वापर कमी करायचा. चवीनुसार मीठसुद्धा इथे टाकून घ्यायचं, कारण बटाटे टाकल्याच्या नंतर मीठ टाकलं तर मग जरा थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. त्यानंतर इथे मी थोडासाच गरम मसाला टाकला आहे.
जास्त मसाल्याचा वापर नाही करायचा, कारण की बटाट्याची जी रस्सा भाजी असते ती वेगळ्या प्रकारे बनली जाते आणि बटाट्याची ही जी पिवळी सुकी भाजी आहे ना, ही अशा सिंपल प्रोसेसनी बनवलेली खूप छान लागते, अशीच बनली जाते ही. आता इथे मी बटाटे कट करून घेतले, तिकडे बघू शकता छान बारीक फोड करून मस्त अर्धा कच्चं केलेला आहे बटाटा, अगदी गाळ नाही करायचं, थोडासा याच्यामध्ये कच्चापणा ठेवायचा, जेणेकरून काय होतं ह्याला जी स्टीम भेटते ना त्याच्यामध्ये ते बटाटे चांगलं नरम सॉफ्ट होऊन जातं. आता हे सगळं आपण जे मसाले, मिरची, कांदा, टमाटर, जिरा, मोहरी जे पण आपण राई जिरा टाकले त्याच्यामध्ये आपण मीठ हळदसोबत हे मिक्स करून घ्यायचं छानपैकी आणि गॅस मंदच ठेवायचा आहे, कारण की आपले बटाटे जे आहेत ते ऑलरेडी शिजलेले आहेत. थोडासा स्टीमवरच ही भाजी आता तयार होईल, थोड्याशा वाफेवर. आता याच्यावर आपण कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली. तुम्ही बघू शकता किती कमी वेळामध्ये ही भाजी तयार झाली. फक्त बटाटे शिजून घ्यायचेत आणि झटकीपट ही भाजी. खूप घाई असेल किंवा रात्रीचा कितीही उशीर झाला असेल तरीसुद्धा तुम्ही ही भाजी सहजपणे करू शकता आणि खायला पण इतकी छान लागते बटाट्याची भाजी. आता पुरी म्हणलं की आपल्याला सर्वप्रथम आठवते तर हीच पिवळी बटाट्याची भाजी, कारण बहुतेक ठिकाणी आपण पुरीसोबत बटाट्याची पिवळी भाजीचा आनंद नेहमीच घेतो. तर तुम्ही असं सणासुदीला आपण पुऱ्या वगैरे बनवलं तर ही बटाट्याची अशा प्रकारची पिवळी भाजी नक्की करा, खूप छान लागते पुरीसोबत स्पेशली. ते बघू शकता मी 1 मिनटं वाफ दिली तर नरम सॉफ्ट आपले बटाटे छानपैकी झालेले आहेत. आणि अगदी गाळ केले असते ना मग पूर्ण मॅश झाले असते बटाटे असं मिक्स करता वेळेस, आणि मग ती काय बटाट्याची भाजी अशी छान दिसून नसती आली. आणि हे अशा फोडी फोडी जे दिसतात ना बटाट्याच्या भाजीचं खूप छान वाटतात, त्यामुळे थोडंसं अर्ध कच्चं बटाटं ठेवायचं सुरुवातीला आणि मग नंतर हे असं वाफेवर शिजून घ्यायचं. आता पुन्हा एकदा मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता मिक्स करून घेऊया. झाली आहे भाजी. आता मी गॅस केला आहे बंद. आता तुम्हाला मी दाखवते आपली भाजी बघा किती सुंदर झाली आहे. छान अशी झटकीपट ही भाजी बटाट्याची खमंग टेस्टी अशी चवदार भाजी तयार झाली आहे. तुम्ही याला आवडीनुसार सर्व करू शकता, म्हणजे पुरीसोबत, रोटीसोबत, डाळ भात वगैरे जरी केला तरी आपण तोंडी लावायला ही भाजी करू शकतो. सकाळ सकाळ मुलांना टिफिनला सुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता. फक्त याच्यामध्ये मिरचीचा वापर थोडा कमी करायचा आणि वाटाणेसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, छान लागते. आता आपण हे जरा प्लेटमध्ये घेऊया काढून, गरमागरम हे आपण प्लेटमध्ये सर्व करूया. बघा किती छान अशी मोकळी सुटसुटीत अशी ही बटाट्याची खमंग टेस्टी भाजी तयार झालेली आहे. गरमागरम पुऱ्या काढायच्या आणि छान याचा पुरी भाजीचा आस्वाद घ्यायचा, तर खूप भारी लागते भाजी. एकदा नक्की ट्राय करा. सिंपल पद्धत आहे, काही वेळ लागत नाही, काही साहित्य लागत नाही आहे, पण खायला मात्र खूप छान चवदार भाजी होती. इकडे बघू शकता गरमागरम ही भाजी तयार झाली आहे बटाट्याची आणि हळदीचं प्रमाण आपण थोडा कमी टाकल्यामुळं परफेक्ट असा रंगसुद्धा आलेला आहे. तर छान असं राई जिराची फोडणी दिली आहे, मस्त भाजी तयार झालेली आहे गरमागरम. आता पुऱ्या काढायच्यात आणि याचा आनंद घ्यायचा. तर आवडली असेल तर ट्राय करा एकदा नक्की आणि असेच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
तर बघू शकता आपली मस्त ही बटाट्याची सुकी भाजी तयार झाली आहे. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि असं हेल्दी हेल्दी करून नक्की खा. हे बघू शकता. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.